आजच होते काय गाडी तो का?
भाऊ, थोडं मागं सरा.
तुम्ही वावळता बरोबर.
हां.
आहे आहे.
तिथं का पण?
उदबत्ती नाही ना इथं गाड्यांना उदबत्ती.
या असे उभे राहा या सगळे.
पहिल्या पाच
आता म्हणजे पहिल्या पाच आणि नंतर पाच आणि नंतर पाच असं
रक्षाबंधनच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आल्या.
टोटल आता बोलताना 15 गाड्या आल्या असं.
ST डेपोला जवळजवळ 15 गाड्यांची सुविधा झालेली आहे, त्याबद्दल आमदार साहेबांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. आणि मी एक खेड तालुक्यातून, खेड तालुका पश्चिम पट्ट्यामधून रोहिदास बाईक या याच्यातून बोलतो की आमच्या भागामध्ये गाड्या ह्या सुरळीत चालू व्हावा, विद्यार्थ्यांची सोय व्हावी आणि ग्रामस्थांची सोय व्हावी. गाड्यांची कधी कॅन्सल होतात, कधी हे होतात, त्याची बी माहिती पश्चिम पट्ट्याला कळावी अशी कुठे मॅडम आणि आपले हवालदार साहेबांना आणि आमदार साहेबांना एक आमच्या पश्चिम पट्ट्यांकडून विनंती. आणि खरंच आमदार साहेब आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप सदिच्छा.
ओम नमो विघ्नराजाय सरस्वती प्रदायिने दुष्टारिष्ट विनाशाय पराय परमात्मने लंबोदर महावीर नागयज्ञ शोभितम अर्धचंद्र दर्दयो विनाशनम ओमाय ओमाय हेरंबाय नमो नमः.
सर्वसिद्धिमदो सिद्धिप्रतव चिंतार्थप्रदस्तवि सततमोदप्रिया सिंदुरारे नमस्ते च पूजितो वरदायका इद गणपती स्तोत्रे परिभक्तिमान रा तत्सद्यच च लक्ष्मी नमंचति. ओम तत्सत् श्री गणेशार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती. जपाकुसुम सकाश काश्यपे मुगूतं तमोरी सर्वपाग्र प्रणतोस्मी दिवाकर. दधी शंख तुषाराभ क्षीरोधार्णव संभव नमामि शशिने शंभो मुकुटभूषणं धरणी गर्भ विद्युत्कांती समप्रभं कुमारशक्ती हस्तच मंगल प्रणमाम्यं प्रियं कलिकाश्याम रूपेण प्रतिमबुध सौम्य सौम्य गुणपेत बुध प्रणमाम्यं. ओम देवनांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निभं बुद्धिभूत त्रिलोकेश नमामि बृहस्पती. ओम हिमकुंद मृणालाभ दैत्याना परमगुरु सर्वशास्त्र प्रवक्तार भार्गव प्रणमाम्यं. नीलांजन समभास रविपुत्र यमाग्रज छायामार्तंड संभूत नमामि शनिचरम. अर्धकाय महावीर्य चंद्रादित्य विमर्दनम सिंहिकागर्भ संभूत राहु प्रणमाम्यं. पलाश पुष्प सकाश तारकाग्रमस्तक रौद्रौद्रात्मक घोरकेतु प्रणमामि. इति श्री वेदव्यास विरचित आदित्यादि नवग्रह स्तोत्र संपूर्णम. हरि ओम तत्सत् श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय.
आगारामध्ये आपण नवीन बस, आपल्या आगाराला 15 नवीन बस आलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आपले खेड तालुक्याचे आमदार श्री बाबाजी काळे यांचं मी प्रथमतः अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते की त्यांनी त्यांच्या प्रयत्न करून त्यांनी आपल्या खेड तालुक्याला ज्या 15 गाड्या दिलेल्या आहेत त्याचा निश्चितच आपल्या खेड तालुक्यातील विद्यार्थी, ग्रामीण जी आपली लोकवाहिनी, ग्रामीण लोकसेवेची जी लोकवाहिनी आहे जिला ST म्हणतात, ती त्यांनी गावोगावी म्हणजे त्याचा पाठपुरावा करून गावोगावी जी पोचवलेली आहे. काही ठिकाणी एक अपवाद म्हणून रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळं काही ठिकाणी वाहतूक विस्कळीत होतीये किंवा विस्कळीत झालेली आहे, परंतु ते सतत त्याचा पाठपुरावा करतात. आम्हालाही फोन करतात की ही गाडी नाही आहे, विद्यार्थी आहे, विद्यार्थी खालच्या दर्जा पार सगळ्यात म्हणजे तळागाळातला विद्यार्थी असू द्या तरी पण त्याचा फोन आला तर ते फोन उचलतात आणि आम्हालाही ते माहिती देतात. कारण आम्ही काय प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत किंवा जो ग्रामीण प्रवासी आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे, परंतु त्यांच्याही सहकार्याने आम्ही त्या वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी अजूनही रस्त्यांची कामं चालू आहे, काही ठिकाणी बस बंद आहेत, परंतु ते रस्त्याची कामं पूर्ण झाल्यावरती आपण तीही वाहतूक व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू. जे आपले खेड तालुक्यामध्ये हुतात्मा राजगुरू महाविद्यालय हे मोठं आहे, जिथे हजारो मुलांची ये जा चालू आहे, म्हणजे जे शिक्षण घेतात हजारो विद्यार्थी, त्यांची गैरसोय होऊ नये हीच आपली म्हणजे एक ते खेड तालुक्याचे आमदार म्हणून आणि मी या आगाराचे आगार व्यवस्थापक म्हणून प्रयत्न करेल की त्यांचं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये व्यत्यय न येता ते त्यांचं शिक्षण सुरळीत पार पडो. आणि मी आमदार साहेबांना पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी ज्या 15 गाड्या आणल्यात त्याबद्दल त्यांचे अभिनंदन मी प्रथमतः व्यक्त केलेलंच आहे आणि पुन्हाही व्यक्त करते. आणि एक विनंती करते की साहेबांनी लवकरात लवकर रस्त्यांची कामं पूर्ण करून जी वाहतूक विस्कळीत होती ती सुरळीत करून द्यावी. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आज आपल्या खेड तालुक्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की ST महामंडळाच्या माध्यमातून आपल्या खेड आगाराला जवळजवळ 15 नवीन ST बस या ठिकाणी मिळालेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये नवीन बसची मागणी या होत होती आणि त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातील शेतकरी असतील, मुंबईला जाणारी मंडळी असतील, यांना सोयीची गोष्ट म्हणजे आपली लालपरी आणि त्या लालपरीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या 15 बस आल्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये पहिल्या गाड्या आणि आत्ताच्या गाड्या याचं नियोजन आगार व्यवस्थापिका सौभाग्यवती कुटे टाकळकर मॅडम आणि त्यांचा सर्व सहकारी स्टाफ या ठिकाणी नियुक्ती करेल. यापूर्वी गाड्यांची कमतरता आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची झालेली दुरवस्था या गोष्टीमुळं काही ठिकाणी गाड्या पाठवता येत नव्हत्या, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये पावसाळा मोठा होता, रस्त्यांच्या दुरुस्तीला आता तात्काळ सुरुवात होणार आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी गाडी पाठवणं हे सोयीस्कर होणार आहे. मला सर्व आगार व्यवस्थापक आणि सर्व ड्रायव्हर, कंडक्टर आणि या ठिकाणी आपल्या सर्व सेवक यांना विनंती करायची की आपल्या जीवावर या तालुक्यातील सर्व वाहतूक व्यवस्था या ठिकाणी जबाबदारीची आहे. त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करून भविष्यकाळात आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना, आदिवासी भागातील लोक असतील आणि संपूर्ण खेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यातील लोकांना या ठिकाणी STची चांगली सोय व्हावी आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना महिन्याला वारीला किंवा इतर गाड्या आपण देत आहात, त्यांचं नियोजन आपल्या माध्यमातून व्यवस्थित चालूच आहे, परंतु यापुढंसुद्धा त्यांच्या नियोजनामध्ये अधिकचं सहकार्य करावं. आज आपण आगार व्यवस्थापक आणि हवालदार असतील, आपल्या संघटनेचे अध्यक्ष असतील आणि सर्व स्टाफच्या वतीनं या जी मागणी केली ती शासनाच्या माध्यमातून अधिवेशनातून असेल, संबंधित मंत्र्याला पाठपुरावा करून असेल, ती आपली मागणी पूर्ण झाली मी अशी म्हणणार नाही. अजूनही आपल्या आगाराला नवीन गाड्यांची गरज आहे आणि त्या भविष्यात मिळवण्यासाठी माझा प्रयत्न राहील. आज या ठिकाणी पत्रकार बांधव पण आहेत. मला पत्रकार बांधवांना विनंती करायची की आपण या सर्व तालुक्याच्या घडामोडी आणि विकासात्मक आणि गरजेच्या गोष्टीचा प्रसार आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहात. आपणालाही धन्यवाद देतो आणि आज या सर्व गाड्यांचं या ठिकाणी लोकार्पण आणि उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो. रामकृष्ण.